तर मित्रांनो, 1000 रुपये फालतूचे गेल्यात, प्रोसेसिंगला गेल्यान, असं लय मनाला वाईट वाटतं. खतारा रे देखा. तर चला मित्रांनो, आपला दुकान आहे इथं, चार पाच दुकानं आपली जात.
चलिए शुरू करते हैं.
मित्रांनो नमस्कार नमस्कार, स्वागत आहे स्वागत आहे. आम्ही आता आलो मुंबईची गली गली हिंडायला, तुम्हाला दाखवतो गली शकता, लांब लचक गली गली. आता आम्ही गेट ऑफ इंडियाला चाललो, जास्ती लांब नाही, 5 मिनिटाचा रस्ता राहिले तरी वर. चला मित्रांनो, इथं आलतो, पब्लिकने त्या तरी बरं आहे, पण आम्हाला आला काटाला. बघू शकता, बोटिंग जायचं 400 रुपये बोलतो ना, बोलतो एकच घंटा काय ऐका नाही लुटायचा पण काही. तर मित्रांनो, आम्ही येण्याचं कारण असं, थोडीफार शॉपिंग आणि थोडीफार हिंडणं फिरणं त्याच्यासाठी आलेलो आहे, कारण की परत आपलं हिंडणं फिरणं होणारच आहे इथं. या टकल्याला केस कवा येतील काय माहीत, असं भरून भरून केस आले आपल्याला कसं भारी वाटतं. तर बघू शकता गर्दी पण कमी आहे ना, मागचा नजारा तर एक नंबर आहे, फोटो काढून घेऊन ते. आणि इकडं मागं बघू शकता योच तो हॉटेल, 800 रुपयाला वडापाव, 1500ला चहा. लाईक करा, फॉलो करा.
बैगन.
तू आ गया क्या?
तर मित्रांनो, आता आम्ही चाललो मरीनला, कारण की तिथं आला काटाला. तो कॅमेरावाला येतो तो हैराण करतो, तो बोटवाला येतो तो हैराण करतो ना, तो दुर्बीनवाला येतो तो हैराण करतो, सगळं हैराण करतात. सगळ्यांना हैराण करून तिथले आम्हीच निघलो कटलून कटलून बाहेर. बघू शकता ताज हॉटेल, तिथं जायची इच्छा तर बिलकुल नाही आमची, एवढा महाग आहे का खिशाला परवडणार नाही.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
बघू शकता अतिशय पिशव्या बिशव्या सगळाच बाहेर निघले. गर्दी कमी कारण की आज संडे नाही, ट्यूसडे आहे म्हणून अतिशय खतरनाक गर्दी तर काहीच नाही. पण तिकडं आहे तिकडं पाय पाय दिसतात, नाही तर इथल्या पायांचा आवरा भारी नजारा येतो ना, एक नंबर जबरदस्त. तर मित्रांनो, समुद्राच्या लाटा खावला ज्या आम्ही इथले निघणारच आहोत, तर थोडा वेळ फोटोशूट बिटोशूट काही करायचा प्रयत्न आहे आमचा, बघू आता. त्या लाटांचा आवाज येतो तर काय सांगू तुम्हाला. तिथं एक माणूस दिसतो लाल कलरचा, 8 पायांचा, तुम्ही बघू शकता. त्याच्यावरती काठी पोच देऊन राहिले तो एकदम. आणि लाटा बघा केवढ्या भारी भारी आता. मग तो तो दिसतो का तो या समुद्रातल्या रस्ता जातो तो असा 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 अंबानीच्या घराजवळ.
तर अतिशय खतरनाक असा गरम होतो, इकडून तिकडून घामच निघतो नुसता. मोसम तापले, सूर्य पण नाही दिसत, काहीच नाही दिसत, म्हणून मोसम गरम गरम होतो. यो नुसता ना तिकडं खेकडे बघे ना, आनंद घे ना. का दादा आला ना राव. ते बघ असं तीन तीन खेकडं, एक दोन तीन, look at this.
एक दोन पोरीं.
मित्रांनो, आम्ही आता काय केलं, कल्याणमध्ये मेंदू वडा इडली खाल्ले, जबरदस्त लागत होतं. तो आपण खडकपाड्याला शॉर्मा खाल्ला, टर्न मारतो ना, त्या गलीचं नाव नाही माहीत मला, तो चार सर्कल आहेत ते, तिथं खाल्लेले एक नंबर चटणी, व्हाईट चटणी तर जबरदस्त होती, आवडा बाहेर लागत तिथला खाल्ला. आता मॅकडी तर खाणार नाही, कारण की श्रावण चालू आहे, एकच तेल सगळा एकच, म्हणून त्या खाणार नाही. केवळ तो उपास आपल्याला मिक्सवाला काही खायचा नाही. आता बघू आम्ही मरीनला थोडासा आम्ही थंड वातावरणात आल्यावर चिल व्हायला, पण इथे इथे चिल व्हायचा नाही. साईडला कधीपासून फोटो काढता, 50 फोटो काढला असतील एकेकाने, तरी काही याने नुसती बरोबरच चालू आहे त्यांची. तुम्ही आपल्या चॅनलला लाईक करा, नाही सबस्क्राईब करा चॅनलला, व्हिडिओला लाईक करा. आणि इकडं स्नॅपचॅटवाला आहे धीरज पाटील, नुसता गावातल्या अख्ख्या पोरांना स्नॅप पाठवतो. उद्या सकाळचे हे धनाधन मेसेज करतील, बरोबर एकटा एकटाच गेला. हा दिसता दिसता पाय आला दिसता. तर मित्रांनो, कमीत कमी 175 ते 300 फोटो काढला आम्ही. तर फोटो आता कुठला चांगला आला आणि कुठला नाही ते घरी जाऊनच समजेल. इथं वाकरून काही फायदा नाही, घरी जाऊन कसं एकदम आरामशीर बघू शकता. बघू शकता खूप अशी लोक आलेले आहेत आपल्या सोबतीला. आनंद घ्या, जगण्याचा आनंद घ्या. चला मित्रांनो, फोटो काढलं कसं असं फोटो काढला हसायला गेलं ना का डोलं बारीक होता ना, एवढ्या उजेड पडतं ना त्याचा पाण्याचा असा रिफ्लेक्ट होतो, तो डोळ्यावर रिफ्लेक्ट होतो. याचा तर एक पण फोटो नीट नाही आला, तर डोलं एकदम असं चुनुक चुनुक येतं. चला मित्रांनो, फोटो बिटो काढलो आम्ही. आता आम्ही चाललो मरीन ड्राईव्हरले आता घरच्या रस्त्याला. थोडीफार काही शॉपिंग आहे ती करायची, म्हणजे मखाराचं सामानच घ्यायचं आहे. त्याच्या मला थोडासा फिरणं फिरणं म्हणून आलो, जास्ती नाही, थोड्याशा लाईटिंग घ्यायच्या आहेत बस, बाकी काही नाही. तर मित्रांनो, एक रस्ता चुकला, एक रस्त्याने अख्खी वाट लावली, 1.5 घंटा लागला आम्हाला इकडे येता येता या आझाद मैदानाजवळ. लई खतरनाक मॅप पण काही बी गुंगीत होता, सगळं सारखा सारखा दिसत, त्याच्यामुळे समजला पण नाही. फुकट 1.5 घंटा गेला आमचा या मैदानाजवळ यायला. तर चला मित्रांनो, आपला दुकान आहे इथं, चार पाच दुकानं आपली जात.
तर चला, थोडासा कपडा घ्यायचा एक दोन. अरे वो लाइट कलर नहीं, उसमें डार्क कलर दिखा ना. कौन सा? हाँ पे वही तेरे हाथ में है. काला पीला कलर नहीं, अपने को लाइट कलर पसंद है. तर मित्रांनो, वाट लागलेली आहे. गुगल पे मारला आणि पैसे प्रोसेसिंगला गेलं. 1000 रुपयाला चुना लागल असं वाटतं की वाट लागली, मूड खराब झाला. तर पैसे जर त्यांनी पाठवले नाही, परत दुकानावर येईन त्याच्या. पैसे दिले नाही का ब्लॉगच बनवीन दुकानाचा, बदनाम करीन डायरेक्ट त्याला. पैसे नाही दिले तर खलास. शुक, शुक, शुक. तर मित्रांनो, 1000 रुपये फालतूचे गेल्यात, प्रोसेसिंगला गेल्यान. असं लय मनाला वाईट वाटतं. असं वाटतं कॅश आणली असती तर बरा रस्ता. तर लय खराब वाटलं. आता मी निघालो घरच्या रस्त्याला. शॉपिंग केली आम्ही, ती वरती ठेवले टांगून. चला, आपल्या ब्लॉगला लाईक करा. आणि आता ट्रेनमध्ये बऱ्याच दिवसात द्यायला होता, गणपतीनं पण येऊ एकदा. आणि आम्ही जास्ती काही हिंडलो नाही. गेट ऑफ इंडियाला गेलो, तिथल्या मरीन ड्राईव्हला गेलो, तिथल्या डायरेक्ट आझाद मैदानाला गवशीत गवशीत परत गरकं मारलं की आझाद मैदान भेटला नाही. 1.5 घंटा हिंडत राहिलो. एकदाचा भेटला. तिथं लाईटिंग घेतल्या मी मखानासाठी वरती आणि त्या लाईटिंग घेऊन आम्ही घरी निघलो ना. कपडे घ्यायला गेलो तर तिथं पण नुसत्या भांगरी. तो भाव करतो तर आपल्या पट नाही. मग तिथं ते बोलू तुझ्या भांगर करून फालतूची बकबक करून मतलब नाही. आम्ही निघलो घरच्या रस्त्याला. तर गाईच बघू शकता कवला भारी बाहेर आहे. पाणी नाही जाताना मला पाणी भेटलेल त्या तरी बरं का ट्रेनमध्ये पाणी नाही आला. खिडकीतले येत होता पण आम्ही खिडकीच्या जवळ नव्हतो. जिंदगी सवार तू एक नहीं बार तू. छपरे बाहेर बघ रे, कवरा भारी व्ह्यू आहे. बोटी बिटी. वा वा, एकदम ब्युटिफुल. ह्यो एक जांभा आहे तिथे. ये लेका इकडे ये, बाहेर बघे. कटबीट काही नाही, ऑन the spot. अरे हवा काय थंडी थंडी. अरे इकडे आपल्या इकडे नदी नाही जवळ जवळची. आता आल्या होत्या नदी तरी बघ, थंडी थंडी हवा. टाक कमेंट टाक, काही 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 करायचं त्या कर. इकडे बघ हे बैला शेतात झाला या, सॉरी, नदीन झाला. लाईक करा, फॉलो करा. आणि जाताना गर्दी भेटलेला मला, येताना अजिबात गर्दी नाही, तर लई भारी वाटतं. बघू शकता, यो मस्त आरामशीर बसले. उद्या जाताना काही नाही भेटला, येताना भेटले, आराम करून घ्यायचे. आला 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 दिवा आला, दिवा आला. मुंब्रा देवी, मुंब्रा देवी.
हे धीरज वेडे ये इकडे. पार्किंग मध्ये आलेलो आहे आम्ही. आम्हाला लई कटाळा आलता, बरं आलं लवकरच पोचलो. उजेराचे पाऊस नाही बिऊस नाही. तर चला आपल्या गाडीजवळ जाऊ. गाडी निघेल कशी का आता? तर पिशवीन गाडी टाकता. अरे गाडीन पिशवी टाकता, पिशवीन गाडी टाकायला निघाली. त्या गाडीवर अरे रे खतारा रे देखा. ऊपर से कबूतर डायरेक्ट गाड़ी पे हागा हागा तो हागा, पूरा खतारा कर दिया. साइड वाले गाड़ी में भी खतारा कर दिया. तर चला मित्रांनो, पुढचं काही झालं तर ठीक, नाही तर आपण ब्लॉगला करू एंड. चला मित्रांनो, आपल्या ब्लॉगला करतो एंड आणि भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.